नाही, त्यांनी क्लि- त्यांनी सांगितलंय.
नाही नाही, एक मिनिट.
प्रस्ताव मांडलेले आहेत, सर्व वाचायला लावलेला आहे आम्हाला, सर्व प्रस्ताव वाचावा लागतो.
जाधव साहेब,
केला. एक एक मिनिट. अहो ऐका तर राजे, अहो शंभूराजे ऐका तर खरं. सभागृहामध्ये या प्रस्तावाला चर्चा होण्यापूर्वी मी सुरुवात केली, तो अध्यक्षांनी वाचायचा असतो, नंतर तुम्हाला वाटलं तर वाचा, नाही तर आपण वाचत पण नाही.
जाधव साहेब, जाधव साहेब,
नाही, गडबड अशी होते त्यांची, कारण प्रशासकांवर बोलतोय. अध्यक्ष महोदय, आज दोनशे त्र्याण्णवच्या अन्वयात मी विरोधी पक्षाचा प्रस्ताव मांडत आहे. तसं पाहायला गेलं तर मला खरं मुख्यमंत्री महोदयांचं कौतुक करायचं आहे, पण ते मी शेवटासाठी ठेवणार आहे. पहिलंच कौतुक केलं तर पुढे किती कोण ऐकून घेईल समोरून, हा एक प्रश्न उपस्थित होतो. पण एकंदर जर आपण पाहिलं महाराष्ट्राची परिस्थिती आज असेल, गेल्या दोन अडीच वर्षामध्ये असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शहरं जी आहेत, जवळपास पन्नास टक्के महाराष्ट्र हा शहरांमध्ये राहतो. मग नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील. आणि दोन हजार बावीसपासून जवळपास निवडणुका ह्या झाल्याच नाही आहेत. काही आधीच्या कोविड काळामध्ये झाल्या नव्हत्या, नंतर पाहायला गेलं तर जवळपास आता अडीच तीन वर्ष झाली, पण निवडणुकाच झाल्या नाहीत या शहरामध्ये. निवडणुका झाल्या नाहीत म्हणजे शहरं बंद आहेत का, असं नाही आहे. निवडणुका झाल्या नाहीत म्हणजे आता तिथे प्रशासक बसवलेले आहेत, तिथे ॲडमिनिस्ट्रेटर बसवलेले आहेत, तिथे अधिकारी बसवलेले आहेत आणि ही मंडळी सगळी ही शहरं चालवत आहेत. ही शहरं कशी चालवत आहेत? जर आपण पाहिलं तर ॲडमिनिस्ट्रेटर बोलल्यानंतर हे काही जनतेतून निवडून आलेले नाही आहेत. इथे अनेक असे आमदार आहेत, मुंबईचे खास करून आमदार असतील, पुण्याचे असतील, नाशिकचे असतील, ठाण्याचे असतील, नागपूरचे असतील, जे पहिले नगरसेवक होते, त्यानंतर आमदार म्हणून ते इथे निवडून आलेले आहेत आणि आपल्या आपल्या शहराचे ते विषय मांडत आलेले आहेत. पण एखादा नगरसेवक असणं हे प्रत्येक शहरासाठी गरजेचं आहे, कारण प्रत्येक शहरामध्ये गटर वॉटर मीटरचं असेल, रस्त्याचा विषय असेल, सगळे काही असतील, हे सगळे विषय
मंत्री महोदय,
नाही त्यांनी क्लि- त्यांनी सांगितलंय.
नाही नाही, एक मिनिट, एक एक मिनिट. मंत्री महोदय, मंत्री महोदय, दोन पानाचा हा प्रस्ताव आहे.
वाचू दे ना मग, असं कसं?
दोन पानाचा प्रस्ताव बरोबर आहे. एकदा त्यांनी वाच, ए- एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही, सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव साहेबांना विचारा.
एकदा एकदा सदस्यांनी वाचायचा, एकदा अध्यक्षांनी वाचायचा, ह्याच्यामध्ये खूप वेळ जाणार आहे. हा वेळ कमीत कमी व्हावा.
आम्ही सुद्धा या प्रस्ताव मांडलेले आहेत, सर्व वाचायला लावलेला आहे आम्हाला, सर्व प्रस्ताव वाचावा लागतो.
जाधव साहेब,
याचा आपण खुलासा करून घेतला. आता मागणं कुणीतरी तुम्हाला बोललं आणि तुम्ही अचानकपणे उभे राहिलात. मी मी खुलासा केला. एक एक मिनिट. अहो ऐका तर राजे, अहो शंभूराजे ऐका तर खरं. सभागृहामध्ये या प्रस्तावाला चर्चा होण्यापूर्वी मी सुरुवात केली, तो अध्यक्षांनी वाचायचा असतो, नंतर तुम्हाला वाटलं तर वाचा, नाही तर आपण वाचत पण नाही.
जाधव साहेब, जाधव साहेब,
पण आता सदस्यांना भाषण करू द्या.
जाधव साहेब, दोन पानाचा प्रस्ताव आहे. दोन पानाच्या प्रस्तावामध्ये एकदा आपण वाचणार, परत तो प्रस्ताव मी वाचणार आणि स- सभागृहाचा वेळ वाचावा म्हणून हा आपला मधला मार्ग काढलेला आहे. त्यामुळं आपण हा दोनशे त्र्याण्णवचा पुढं चा- चर्चा चालू ठेवावी.
आम्ही सुद्धा विरोधी पक्षाचे सदस्य असताना त्या बाजूने प्रस्ताव मांडलेले आहेत. आम्ही प्रस्ताव वाचलेला आहे आणि आम्ही प्रस्ताव वाचल्यानंतर मान्य अध्यक्षांनी एवढं सांगितलेलं आहे, मान्य सदस्यांनी विरोधी पक्षाच्या वा-, वाचलेल्या प्रस्तावाप्रमाणे चर्चा सुरू होईल. तुम्ही जुनं रेकॉर्ड काढा, जुनं प्रोसिडिंग काढा. शेवटी आपला नाही नाही आ, सन्मान्य सदस्य, शेवटी अध्यक्ष.
ठीक आहे, चर्चा चालू करू आपण, चर्चा चालू करू. अमीनभाई पटेल, आता सभागृहाचा वेळ वाचवण्याकरता आपण सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, चर्चा चालू करू. सन्माननीय सदस्य अमीनभाई पटेल,
झालं अमीन भाई, बोलतो,
आपण बोलणार आहे का? आदित्य साहेब बोलणार आहे का आपण? बोला बोला बोला.
माझं भाषण आहे ना. नाही, गडबड अशी होते त्यांची, कारण प्रशासकांवर बोलतोय. ठीक.
क्रम कसा आहे हो? क्रम कसा आहे?
तर अध्यक्ष महाराज, मी जे सांगत होतो,
एक एक मिनिट, पाचच मिनिट, पाच मिनिट थांबा, पाच मिनिट थांबा. हां,
नाही ते मागून येतात ना, ठीक आहे.
डायरेक्ट बरं ठीक आहे, बोला बोला.